नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी. प्रकरण 16वे. तालुक्याचा डाक बंगला. कोंबडीचा फर्स्ट क्लास रस्सा मटणाचा बेत झाला होता. चेअरमन आरामात मऊ गादीवर लोळत होते. अगदी बरोबर 50 मैलांच्या प्रवासाचा शिनवटा आलेला होता. त्यात अँबॅसिडर गाडी आणि सडक डांबरी, मग तर प्रवासाची दगदग होणारच, कंटाळा शीन येणारच. अशात कोंबडीच्या रस्सा मटणाचा बेत म्हटल्यावर काय मजाच की, एकदम येवन बेत. खाटेवरच्या गादीवर आराम करता करता पुन्हा एकवार चेअरमननी पान तंबाखूचा बार भरला. ते मध्येच खिडकीच्या जाळीतून पिचकारी टाकत होते. सफेद भिंतीवर त्याचा लालसर स्प्रे ठिपके ठिपके उठत होता. आरामशीर गादीवर लोळत आणि तक्क्याला टेकून बसल्या चेअरमन, सभापती व आमदार साहेबांना कावळे गुरुजींनी दारातूनच हात जोडून नम्रपणे वाकून नमस्कार केला. तोच आमदार त्यांना खुशीत बोलले, या या कावळे गुरुजी, आजचा बेत एकदम मस्त झाला बघा. कावळे गुरूंच्या तोंडावर हास्य उमटलं आणि त्यांनी मान डोलावूनच या शिफारशीबद्दल, शाबासकीबद्दल आभार मानले. त्यांच्या तोंडावर तसंच हास्य उभं होतं. कोंबडीच्या रश्श्याचा झणझणता वास नाकात अजून तरंगत असल्यानं चेअरमननी पण सभापतींकडे सहज पाहून शेरा मारला. तालुक्याचे मालक, कोंबडी रस्सा मटण ना एकदम येवन. कोंबडी खावी तर तुमची खावी. वाह वाह. मग काय, आमदारांच्या पण जिभेवर रश्श्याची चटकदार चव रसरसतच होती. त्यांची पण पुन्हा स्ट्रॉंग शिफारस, आजचा बेत एकदम फर्स्ट क्लास. मग काय विचारता, सभापती एकदम खुश. त्यांनी आपली काटकोनी टोपी काढली आणि तक्क्याला टेकून पार आडवे झाले आणि आपल्या उजव्या हाताचं बोट समोरच असल्या कावळे गुरुजींकडे दर्शवून त्यांनी पण स्पष्ट कबुली दिली, साहेब, आमच्या जेवणाच्या बंदोबस्ताचं सारं कंत्राट या गुरुजींना आहे. कंत्राट नव्हे, क्रेडिट म्हणा. चेअरमन चूक दुरुस्त करतात. सभापती पण काही कमी नव्हते. ते लागलीच बोलले, अहो क्रेडिट काय आणि कंत्राट काय, दोन्हींचा अर्थ शेवटी एकच येतो. या सगळ्या शाबासकीनं कावळे गुरुजींच्या तोंडावर अधिकच हास्य उठलं. त्यांनी आपली छाती काढून साहेब मंडळींना पुन्हा विनम्रपणे हात जोडले. छे छे, त्यात विशेष काही नाही, तेवढीच आपल्या कृपेनं ही समाजसेवा घडली.
वाह वाह कावळे गुरुजी, हा रस्सा मटणाचा तुमचा प्रताप काय, वाह एकदम मस्त. असं कावळ्यांच्या कामाबद्दल शिफारस मारून आमदार कसे म्हणतात का हो? या अशा हुशार गुरुजींना आपल्याबरोबर कायम दौऱ्यात ठेवलं पाहिजे मग. वाह, तुमच्या ह्यो विचार आम्ही कवाच अंमलात आणलाय. गुरुजीशिवाय आमचा तालुका दौरा कधीच नसतो. ते दौऱ्यात असले म्हणजे सगळाच एकदम कडक बंदोबस्त. दौरा कसा मग राजासारखा होतो, पुरा आरामशीर. कावळ्यांची ही कर्तबगारी आम्हाला नव्हती माहीत. मग काय हो, तुमचे दौरे तर एकदम सपाक आळणी साहेब. तुम्हाला जर का रस्सा मटणाचा बेत पाहिजे तर कावळे तुमच्याबरोबर पाहिजे. आता आम्ही आमची चूक यापुढे दुरुस्त करणार. चेअरमन, अहो केलीच पाहिजे. त्यात तुम्हाला रात्री रंगीत संगीताचा बेत करावायचा असला तर कावळे तुमच्याबरोबर पाहिजेतच. त्यात त्यांचा हातखंडा, त्यांची ती स्पेशालिटी. आम्हाला एकदम कबूल. पुढच्या दौऱ्यात कावळी गुरुजी आमच्याबरोबर. पाहू कसा ते संगीत रंगीत बेत करतात ते. अहो पण तो बेत रात्रीचा बरं का. प्रत्येक बेताचं कावळ्यांचं टाइम टेबल ठरलेलं असतं. आम्हाला पटले ते, आम्हाला एकदम कबूल. पुढच्या दौऱ्यात कावळे आमच्याबरोबर. या शिफारशी बोलानं कावळे तर एकदम खुश. ते फुगलेच ना. मग लगेच हात जोडून कसे म्हणतात, साहेब माझा एक प्रश्न मध्येच बोलू? वाह बोला, अवश्य बोला. चेअरमन, माझी एक विनंती आहे. तीच काय ती बोला ना. साहेब, माझी विनंती सभापतींच्या कानावर घातली या. कावळे असं म्हणताच तक्क्याला टेकलेले सभापती सरळ बसले. तोच कावळे पुन्हा बोलले, सभापती आपल्याला सांगतीलच. या बोलानं सभापती घोटाळ्यात पडले. आईला, या कावळ्याच्या अनेक उचापती, अनेक लपडी, त्यातला आम्ही का ओळखावं? म्हणून सभापतीच फाडकन बोलले, गुरुजी काय ते उघड करून दावा की. मग मात्र बसले कावळे गुरुजी उभे राहिले. हात जोडून नम्रपणे मृदू आवाजात बोलले, साहेब राष्ट्रपती पदकासाठी शिफारस करा. मग मध्येच सभापती बरळले, हम्म अगदी बरोबर. असं बोलून ते चेअरमनला म्हणाले, साहेब राष्ट्रपतीसाठी हे गुरुजी एकदम फिट, अगदी कोंबडीच्या रस्सा मटणागत फर्स्ट क्लास. अहो राष्ट्रपतीसाठी नव्हे, राष्ट्रपती पदकासाठी म्हणा. हो हो तेच तेच. मग डोक्याला हात लावून चेअरमन उद्गारले, म्हणजे राष्ट्रपती पदकासाठी शिफारस म्हणता काय?
होय साहेब, या तालुक्यात माझी सेवा रुजू आहे. कावळ्यांच्या या बोलण्याबरोबर चेअरमननं सल्ला दिला, अहो प्रथम तुमची शिफारस तालुक्यातून झाली पाहिजे. मग सभापती एकदम जागचे हलले व बोलले, हे बघा, कावळे गुरुजींबद्दल आमची एकदम 100% शिफारस. आम्ही आत्ताच म्हणाल त्या कागदावर बोलला तसा मजकूर लिहून देतो. मग झालं? असा सभापतीनं कावळ्यांचा बंदा रुपया चेअरमनच्या सामने खनाखना वाजवला आणि त्याला आमदारानं पण एकदम टाळ्या वाजवून आपली साथ दिली. मग नम्रपणे कडक टिनोपॉलमध्ये उभ्या राहिल्या कावळे गुरुजींना म्हणाले, अहो तुम्ही खाली बसा, खाली बसा. असं म्हणून ते सभापतीला म्हणाले, कावळे गुरुजींना सर्व शिफारशींसह जिल्ह्याला आमच्या ऑफिसात पाठवा. या कामी आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांचा सल्ला घेऊ, मग त्यांची काय ती शिफारस करू. आम्हाला कबूल. मी पण गुरुजींबरोबर खास येतो की. या बोलावर कावळ्यांनी पण मान डोलावली. मग चेअरमन पण सभापतीवर खुश. वाह, तुम्ही येणार तर मस्त काम. मग काय आपण मिळून एक दौराच काढू. शिक्षणाधिकारी पण आपल्याबरोबर येतील. त्यावेळी कावळे गुरुजींची पण कर्तबगारी आम्हाला दिसल. दौऱ्याचा प्रश्न पुढे आल्यावर सभापतींनाच मग हुरहुरी आली. साहेब, दौराच काढायचा म्हणता तर मग आमच्याच तालुक्याला 2 दिवस द्या. काही शाळांना दिवसा व्हिजिट ठेवा, रात्री ग्रामगौरवाचं कार्य घेतो. म्हणजे मुक्कामाला रात्रीचा संगीत बेत करायला बरा. मग बघा तुम्ही आमच्या गुरुजींची स्पेशालिटी. तुमचा बेत एकदम कबूल. पुढचा दौरा तुमच्या भागात. काय आमदार साहेब? असं चेअरमन बोलताच आमदारांनी मान डोलावली. तेवढाच आमच्या मतदारसंघात जनता संपर्क. मग ते चटकन म्हणाले, पण तुमच्या अँबॅसेडरमध्ये आमची जागा राखून ठेवा. ही काय चेष्टा झाली? अहो अँबॅसेडर गाडी आमची नाही, ती तुमचीच आहे. त्यावर मध्ये सभापतींनी कावळ्यांना इशारा दिला, गुरुजी ध्यानात ठेवा, ही अमोल संधी आहे. हा 2 दिवसांचा दौरा साहेबांच्या मनात कायम कोरला पाहिजे. असा एकदम वटमध्ये साहेबांचा बंदोबस्त झाला पाहिजे की ज्याचं नाव ते. त्याबरोबर कावळ्यांनी पण विनम्रपणे हात जोडलेच की, व त्यातच त्यांनी हे दौऱ्याच्या बंदोबस्ताचं आव्हान स्वीकारलं. पण त्यांनी आपल्या मऊ शब्दात विनवलं, पण साहेब आपली स्ट्रॉंग शिफारस झाली पाहिजे बरं का. गुरुजी तुम्ही एकदम निर्धास्त असा. हा दौरा म्हणजेच तुमची पक्की शिफारस समजा. पण ध्यानात ठेवा, तुमचा बंदोबस्त पण कंट्रीसारखा स्ट्रॉंग झाला पाहिजे.
असं बोलून सभापती खो खो हसले. तोवर चेअरमन साहेबांनी डोळे झाकले. आमदार पण आडवे झाले. दौऱ्याचा कार्यक्रम मस्त झाला. मस्त म्हणजे काय तर भलताच रंगला. बडे पाहुणे मिळाल्यावर कार्यक्रमाला काय तोटा, पुरा गर्दीचा दौरा. चेअरमन आणि आमदार आलटून पालटून मुख्य पाहुणे बनत होते. बरोबर शिक्षणाधिकारी पण होते. सभापती होते हे सांगण्याची काही जरुरीच नाही. त्यात कावळे गुरुजी साहेबांच्या बंदोबस्ताला रिसेप्शनला म्हटल्यावर काय विचारता. 2 दिवसांच्या दौऱ्याचा बेत वटमध्ये फसकला झाला. तालुक्याचा डाक बंगला. दुपारची मसालेदार कोंबडी एकदम जाम मस्त, रस्सा मटन आणि बिर्याणी. एवढा बेत झाल्यावर गादीवरच आराम, झक्कपैकी सुस्त झोप. सगळा शीन पार उतरला. दुपारचा 4चा टाईम. चहा बिस्किटं झाली. सिगारेटच्या धुरानं मधला बैठकी ड्रॉइंग हॉल भरला. पुन्हा मसाल्याचा रस जिभेवर तरंगू लागला. गावगावचे अर्जदार आलेच होते. त्यात तक्रारी होत्या, काही विनंती अर्ज होते. एका एकाचं काम एक एक साहेब ऐकत होता. तक्रारीला अर्जाला सफेद इस्त्री गट ठरलेलं उत्तर मिळत होतं. साहेबांच्या तोंडच्या उत्तराची कंट्री मिळाल्यासारखं आलेलं माणूस भुलून परत जात होतं. त्यात कुणा अर्जदाराचा हात ओला होत होता, कुणाचा कोरडा ठणठणीत राहत होता. सगळे अर्जदार संपले. सगळ्या तक्रारी एका कागदाच्या पानात मिटल्या. साहेब लोक आरामात कोचमध्ये टेकले. कोच मात्र करकरले. साहेब मंडळींना आरामात पाहून कावळे गुरुजी त्यांच्यापुढे हात जोडून उभे राहिले. साहेब, आता राष्ट्रपती पदकासाठी शिफारस करा, एकदम स्ट्रॉंग. तो सभापती आपल्याच तंद्रीत कसे बरळले. तुम्ही दिल्या कंट्रीसारखी स्ट्रॉंग म्हणता? सभापतीचा रंग बघून चेअरमननी त्यांना हातानं दाबलं. मालक, तुम्ही आराम करा, आम्ही कावळ्यांकडे पाहतो. साहेब, कावळे आणि आम्ही काय वेगळे नाही बरं का. त्यांना बदक मिळालं तर आम्हालाच मिळाल्यागत आहे. अहो बदक नाही, पदक पदक. अहो दोन्हींचा अर्थ एकच. असं आपला अर्थ सांगून सभापती पुढे म्हणाले, गुरुजी, पदक मिळालं तर त्या तालुक्याचाच गौरव आहे, जिल्ह्याचा आहे. हा ग्राम गौरव नसून जिल्हा गौरवच आहे. गुरुजींचा पुतळा बाई मास्तरांच्या पुढे आदर्श होईल. चेअरमन साहेबांनी मान डोलावली. मला पुरं पटलं. गुरुजींनी आता दौऱ्यात खरं ते प्रात्यक्षिक दिलं. अशा सर्व गुणी बहुगुणी शिक्षकांचा मानसन्मान झालाच पाहिजे, म्हणजे त्याचा आदर्श सर्व शिक्षकांपुढे राहील. त्यातच राज्याचा, आपल्या राष्ट्राचा उद्धार आहे.
असं आपलं मत स्पष्ट बोलून पुन्हा त्यांनी आपली शिफारस केली. कावळ्यांना राष्ट्रपती पदक मिळालं पाहिजे. मी तर 100% त्यांच्या बाजूचा आहे. चेअरमनी एवढा ठासून बार भरल्यावर कावळ्यांच्या चेहऱ्यावर चिकण्या मटणाच्या तेलासारखं चकचकीत तेज आलं. त्यांनी अदबीनं साहेबाला हात जोडले. आपली एवढी ठामपणे शिफारस केल्यावर ते शिक्षणाधिकाऱ्याकडे वळून बोलले, काय हो साहेब, तुमचं काय मत? शिक्षणाधिकारी कावळे या प्राण्याकडे गंभीर चेहऱ्यानं आपल्या चष्म्यातून पाहत शांतपणे बोलले, राष्ट्रपती पदक हे फार महत्त्वाचं पदक आहे. त्यासाठी शिफारस करताना काही अटींचं पालन केलं पाहिजे. त्यात कावळे गुरुजी बसतात का ते पहा. चेअरमन. तो सभापतीनं मध्येच तोंड घातलं. कावळे गुरुजी तर एकदम फिट, ते अटीत गोटीगत बसलेच पाहिजेत. सभापतींच्या या शेऱ्यानं कावळे खुशीनं मान डोलावतात. त्यांच्या तोंडावर हास्य उमलतं. सभापतींनी पुढे सूचना मांडली, साहेब तुम्ही वेळ कशाला लावता? काय ते त्यांनाच फडाफडा विचारा ना. घोडा आता रिंगणातच आहे. शिक्षणाधिकाऱ्यांचा चेहरा गंभीर झाला. मग त्यांनी पहिला प्रश्न कावळ्यांना टाकला, तुम्हाला श्रमदानाचा अनुभव आहे? श्रमदानात कावळ्यांची स्पेशालिटी. हा प्रश्न येताच कावळे गुरुजी खुललेच ना. हो, खुश आहे. त्यात आमच्या शाळेला तालुक्याची ढाल मिळाली आहे. मध्येच सभापतींनी फोडणी दिली. ती आम्हीच त्यांना आमच्या हातानं दिली. त्यांची शाळा म्हणजे श्रमदान फेम आहे. त्याशिवाय शाळेत दुसरा अभ्यासच नाही. सभापतीच्या या खऱ्या बोलण्याने चांगली फोडणी करपते की काय म्हणून कावळे मनात सरकलेच. तोच त्यांच्यापुढे दुसरा प्रश्न आला, तुम्ही काय काय श्रमदानाची कामं केलीत? गावच्या सरपंचाच्या शेतातला जोंधळा आमच्या शाळेनं काढला. या उत्तरानं शिक्षणाधिकाऱ्यांच्या तोंडावर चमत्कारिक हास्य उठलं. त्यावर पुढचा प्रश्न, आणखीन काही? एका पंचाच्या शेतात तालीचं बडिंग काम पूर्ण केलं. तो चेअरमन हर्षानं टाळ्या वाजवून म्हणतात, हा तर शाळेच्या विद्यार्थ्यांचा समाजाशी गुरुजींनी निकटचा घनिष्ठ संबंध आणला. वाह वाह, हा तर शाळा सुधार मोहिमेतील महत्वाचा आयटम आहे. छान गुरुजी, असं श्रमदान चालू द्या. आपल्या खात्याच्या चेअरमन साहेबांची ही शाबासकी ऐकल्यावर कावळ्याला एकदम हुशारी वाटली. तो पैलवाना गत ताटला. त्यानं आपली छाती पुढे केली, चेहरा हसरा केला. तोच पुढचा प्रश्न, यात आणखी काही? या प्रश्नांची उत्तरं कावळ्यांच्या हाताचा मळ होता. ते चटकन बोलले, ST रोडला गावचा अप्रोच रोड शाळेच्या मुलांच्या श्रमदानातून भिडवला. गुरुजींच्या मुखातून आणखीन श्रमदानाची कामं पटापटा बाहेर पडली. गावात ग्रामसफाई रोज चालू आहे. आम्ही गावात कंपोस्ट खताचे खड्डे खणले आहेत. गावात संडास मुताऱ्या बांधण्यात शाळेनं श्रमदान केलं आहे, इत्यादी इत्यादी कामं पार पडलीत. कावळे गुरुजींच्या तोंडातील ही माळ ऐकून सभापतीला हुशारी आली व ते मध्येच हुरळले. त्या झाडलेल्या वाटेनं जाऊन नव्या संडासाचा आम्ही खुद्द अनुभव घेतला आहे. तुम्ही स्वतः? चेअरमनचा मध्येच उलटा प्रश्न. हो हो, खुद्द आम्ही नव्या संडासाचं खऱ्यानं उद्घाटन केलं. कावळे गुरुजींचा ग्रामीण विभागासाठी श्रमदानाचा ठोस कार्यक्रम ऐकून चेअरमननी स्वयंस्फूर्तीनं टाळ्या वाजवल्या. अरे वा, ही तर विद्यार्थ्यांसाठी समाजसेवेची योजनाच होय. असलीच काहीतरी योजना आमच्या ऑफिसात येऊन पडली आहे. त्यात कावळे गुरुजींनी तर अगोदरच याची अंमलबजावणी केली आहे. हा तर अगदी दूरदृष्टीचा शिक्षक वाटतोय. अशी आपली स्तुती सुमनं कावळ्यावर उधळत चेअरमन अधिकाऱ्याला विचारतात, साहेब, आणखीन तुम्हाला काय आणि कसलं श्रमदान पाहिजे बोला. तो सभापती मध्येच कसे म्हणतात, साहेब, त्यात कावळे गुरुजींनी चिकण्या कोंबड्या आणून त्याचा झणझणीत मसालेदार रस्सा मटण आपल्याला दिलंय. त्यालाही श्रमदान म्हणायचं का काय, याचाही तुम्ही विचार करा. मग रात्रीच्या संगीत रंगीत पार्टीचा मुद्दा मी नंतर उपस्थित करणार आहे. तो श्रमदानात बसतो का नाही यासाठी मी तो गव्हर्नमेंट लेवलला वर पाठवणार आहे. मग मध्ये चेअरमन बोलले, अशा सेवाभावी शिक्षकाला पदक दिलं पाहिजे. मग काय, सभापती खुश. त्यांनी चेअरमनच्या हातावर टाळी मारलीच. तुम्ही तरी नंबरी बोल केला, आता काय बाकी राहिलं? शिक्षणाधिकाऱ्यांचा चेहरा अधिकच गंभीर झाला. श्रमदानाची भलतीच व्याख्या ठरू लागली, म्हणून त्यांनी तो विषय तसाच बाजूला खड्ड्यात टाकला आणि पुन्हा कावळे गुरुजींना वेगळाच प्रश्न केला. तुमच्या गावचा ग्रामगौरव झाला? हो, तालुक्याचा पण झाला. तो सभापती मध्येच बोलले, अहो, आमच्या तालुका गौरवाचे हे गुरुजी सूत्रधार होते. त्यांना ग्रामगौरवाची एक चांगली कळ गावली या. ती कसली कळ? मध्ये चेअरमन विचारतात. त्यावर सभापतीने सरळच व्यवहार उघडा केला. त्यात काय, काम भलतंच सोपं. ग्रामगौरवाच्या टायमाला तिसरी चौथीतनं शाळा सोडल्या गडी बाया एकदम पुढच्या तोंडाला बसवायच्या आणि अडाणी माणसं पार अंधारात बसवायची. मग कुणी बी परीक्षा घ्या, तुम्हाला पटापटा उत्तरं मिळतील.
सभापतीने जरा गुंगीतच हे उत्तर दिलं आणि आपलं काय चुकलं तर नाही ना म्हणून आपल्याच तोंडात हाणून घेतलं व पुन्हा खऱ्यानं बोलले, अहो आमच्या भागातलं हे काम म्हणजे वेगळंच. म्हणजे? चेअरमन, कोंबडी माती उकरते ना किडा मुंगी खायला. होय, मग तसंच ग्रामगौरवात घडायला लागलंय. पुढं माती उकरत जायचं आणि मागं बुजवायचं. असं बोलून सभापती चेअरमनला म्हणाले, साहेब माझं म्हणणं तुमच्याजवळ फक्त ठेवा बरं. त्यावर चेअरमन म्हणाले, हे असं आहे तर गुरुजींना दुसरा काय काय मुद्दा विचारा. अधिकाराचा चेहरा गंभीर झाला होता. कावळे दगडागत उभे राहिले होते. अधिकाऱ्यानं पुढचा प्रश्न टाकला, तुमचा काही जनता संपर्काचा अनुभव? जनता संपर्काचा मुद्दा पुढे येताच बराच वेळ गप्प बसले आमदार पटकन बोलले, या गुरुजींचा तर जनता संपर्क फार मोठा. असं म्हणता? हो, सबंध तालुक्यातल्या गावागावात गुरुजींचा जनता संपर्क आहे. अहो हे तुम्ही तोंडानं बोलता याला काय पुरावा? चेअरमनचा सवाल. अहो आम्ही आमदार झालो हाच मोठा पुरावा. कावळे गुरुजींनी आमचा इलेक्शन प्रचार केला नसता तर आम्ही तुम्हाला आमदार म्हणून दिसलोच नसतो. इतका भक्कम पुरावा देऊन आमदारांनी पुरावा पुढे ठेवला. आणि जनता संपर्क कायम टिकविण्यासाठी गुरुजी तर आमच्याबरोबर कायम दौऱ्यावर असतात. आमदारांनीच आता आपला बोलका अनुभव सांगितल्यावर अधिकाऱ्याला आपल्या थोबाडीत मारल्यागत झालं. कावळे गुरुजी एकदा आमदारांकडे व पुन्हा अधिकाऱ्यांकडे टकामका बघत होते. त्यावेळी गुरुजींची छाती ताट झाली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.